नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय योग दिन याच्या निमित्तानं आपण पाठीमागं एक पाच सात व्हिडिओ बनवले. त्याच्यापूर्वी आपण चक्रा विज्ञान यांच्याविषयी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या चक्रा विज्ञानामधील पहिले पाच व्हिडिओ बनलेत आपले आणि सहावा आणि सातवा व्हिडिओ बनायचा राहिलेला आहे. त्यातला आज आपण सहावं जे चक्र आहे ज्याचं नाव आहे आज्ञाचक्र याविषयी माहिती पाहणार आहोत. आज्ञाचक्रालाच थर्ड I किंवा तिसरा नेत्र, त्याचबरोबर दिव्यचक्षू आणि सिक्स्थ सेन्स असंही म्हटलं जातं. तर अतिशय महत्त्वाचं असं हे सहावं चक्र आहे. याच्या नावामध्येच आज्ञा आहे, ऑर्डर आहे. तर याचं जे तत्व आहे ते प्रकाशाचं तत्व आहे. याचा रंग आहे शुभ्र, चमकदार, प्रकाशमान असा पांढरा रंग आहे. याचा जो मंत्र आहे तो ओम आहे. याचं स्थान जे आहे आपलं दोन्ही भुवयांच्या मध्यभागी बरोबर आहे आणि त्याची प्रतीक किंवा आकार कुठला कुठला आहे ते बघूया. याचं प्रतीक आहे दोन पाकळ्यांचं कमल. त्याचे ध्वनी किंवा वर्ण एका पाकळीवर हम आणि दुसऱ्या पाकळीवर क्षम अशी दोन अक्षरं आहेत. या वर्तुळाच्या आतमध्ये उलटा त्रिकोण आहे आणि त्या उलट्या त्रिकोणामध्ये बीजमंत्र ओम आहे. याची जी ग्रंथी आहे इथं सायन्स आहे, विज्ञान आहे, याच्यामध्ये पिट्युटरी ग्लँड्स ज्याला आपण पुरस्थ ग्रंथी म्हणतो. ही जी पिट्युटरी ग्लँड आहे सर्व ग्रंथींची राणी म्हटलं जातं. इतर सर्व ग्रंथींना कार्यान्वित होण्याची आज्ञा ही ग्रंथी देते, म्हणून या ग्रंथीला किंवा या चक्राला आज्ञाचक्र असं म्हणतात. सिक्स्थ सेन्स म्हणजे काय आहे? सहावं इंद्रिय म्हणजे काय आहे? तर सहावं इंद्रिय आपलं आपणाला ज्ञान जे मिळतं पंच ज्ञानेंद्रियाच्या मार्फत मिळतं. तर डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा यांच्या मार्फत आपणाला ज्ञान मिळतं. पण याच्या पलीकडे जाऊन जे योग साधना करतात उपनिषदांचा अभ्यास करतात, या लोकांच्यामध्ये अभ्यासाच्या काही कालावधीनंतर सर्व इंद्रिय जागृत होतात आणि त्यांना भूत आणि भविष्य यांच्याबद्दल माहिती मिळते किंवा हे सांगू शकतात. त्यांना मिळणारे धोके, घडणाऱ्या घटनांच्याबद्दल अगोदर ज्ञान मिळतं. खरं तर हे ज्ञान आपणाला जसं चांगलं आहे तसं घातकसुद्धा आहे. म्हणून हे इंद्रिय किंवा आज्ञाचक्र जागृत करण्यासाठी आपणाला तज्ज्ञ अशा गुरूंची किंवा आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली हे सहावं इंद्रिय किंवा आज्ञाचक्र जागरूक करण्याचं काम आपल्याला करणं गरजेचं आहे. नाहीतर आपल्याला त्याचा त्रास पण होऊ शकतोय. म्हणून सुरुवातीला यम, नियम, आसन, प्राणायाम याच्यावर आपण जर मास्टरकी मिळवली तर आपण पुढे जाऊन सुरुवातीपासून जी पहिली पाच चक्र आहेत त्या चक्रांच्यावर ते चक्र जागृत करण्यासाठी काम केल्यानंतर आपलं सहावं इंद्रिय जागृत करण्यासाठी आपण आपल्या गुरूंच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली काम करू शकतोय. तर याचं ज्या भावना आहेत या चक्राच्या, त्या दोन भावना सांगितलेल्या आहेत. एक सजगता किंवा जागरूकता, अवेअरनेस, आणि दुसरं आहे राग किंवा क्रोध, अँगर. तर राग येतो आपणाला, सजगता इथं दोन्ही. आता बघा, राग आल्यानंतर जर आपण सजग नसू, राग येतो सगळ्यांना, आपण अलर्ट नसू, अवेअरनेस नसेल आपणाला, तर आपल्या हातून खूप अशा चुकीच्या पण गोष्टी होऊ शकतात. राग येतच नाही असं नाही आहे, राग येतो, परंतु जर आपण अलर्ट असू, अवेअर असू, सजग असू, जागरूक असू तर आपल्या हातून चुकीच्या किंवा वाईट गोष्टी घडणार नाहीत. म्हणून या ठिकाणी ज्या भावना आहेत त्या जागरूकतेच्या आहेत, सजगतेच्या आहेत, अवेअरनेसच्या आहेत. आणि दुसरी भावना जी आहे ती रागाची आहे, ज्याला आपण क्रोध म्हणतो, इंग्रजीमध्ये आपण अँगर म्हणतो त्याला. तर याचा प्रभाव कुठं पडतोय बघा. आपणाला आत्मजागृती, वैराग्य, तर्कज्ञान, सहज असं समज निर्माण होते, दूरदर्शिता, आपल्या विचारांच्या मधील स्पष्टता, शरीरावर कुठल्या कुठल्या भागावर काम करतं हे इथं चक्र आहे. इथं आपलं दोन्ही भुवयांच्या मध्यभागी इथं डोळे आहेत आपले, मस्तक इथं आहे, इथं नाक याला चि जोडून आहे, इथंच नाक असं आहे आणि कान इथं आहे. तर या सर्व इंद्रियांच्या वरती या चक्राचा प्रभाव होतो. त्याचबरोबर पिनियल ग्लँड आणि पिट्युटरी ग्लँड आणि आपली नर्वस सिस्टम आहे, तंत्रिका तंत्र आहे, यांच्या कार्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम हे चक्र करतं. या सगळ्यांना कार्यान्वित करण्यासाठी आज्ञा देण्याचं काम करतं, म्हणून या चक्राला आज्ञाचक्र असं म्हटलेलं आहे. याच्यामध्ये एकूण नऊ प्रकारचे हार्मोन्स स्त्रवतात आणि रात्री बारा ते तीन मध्ये हे सक्रिय असतात, ॲक्टिव्ह असतात. तर याचं जर संतुलन असेल तर आपणाला विचारामध्ये स्पष्टता येईल, एकाग्रता वाढेल, स्मरणशक्ती आपली प्रचंड प्रमाणात वाढेल आणि आपणाला सत्यप्रिय आपण होऊ, योग्य कल्पनाशक्ती निर्माण होईल, कामाच्या प्रती आपली निष्ठा एकाग्रता निर्माण होईल आणि अलर्टनेस किंवा अवेअरनेस आपल्यामध्ये जागरूक होईल आणि पुढं घडणाऱ्या घटनांचा आपणाला अंदाज येईल. बऱ्याच वेळा आपणाला अनुभव असेल, खूप वेळा असं कळतं आपणाला, असा आतून अशी भावना निर्माण होते की आता काहीतरी घडणार आहे चुकीचं किंवा चांगलं घडणार आहे, त्याचे संकेत मिळतात आपणाला. तर हे संकेत कशामुळे मिळतात? आज्ञाचक्र आपलं बॅलन्स असेल तर, जागरूक असेल तर. आणि मग हे जर असंतुलित झालं, इम्बॅलन्स झालं तर काय होते, आपणाला प्रचंड राग येईल आपणाला. आणि राग आल्यानंतर अवेअरनेस नसला तर आपण नको त्या गोष्टी आपल्या हातून घडून जातात आणि ते घडून गेल्यानंतर आपणाला आपण जागवत, अरे चुकलं माझं काहीतरी, आणि मग आपण आपणाला पश्चाताप याच्याशिवाय काही शिल्लक उरत नाही. त्याचबरोबर नकारात्मक विचारसरणी आपली निर्माण होईल, आपणाला खरेपणाची, सत्याची भीती वाटते, बेशिस्तपणा निर्माण होईल, डोळ्यावर ताण, अध्ययन अक्षमता. त्या सगळ्यात महत्त्वाचं, लोक व्यसनाधीन होत आहेत, मानसिक विकार लोकांच्यामध्ये निर्माण होत आहेत, डोकेदुखी, वाईट स्वप्न पडणं, त्याचबरोबर भीती, नैराश्य, आंधळेपणा, बहिरेपणा, या सगळ्या ऑर्गन्सवर ते काम करते. सांगितलं मी तुम्हाला, डोळे, मस्तक, नाक, कान या संबंधीचे विकार आपणाला निर्माण होतील, आंधळेपणा, बहिरेपणा, त्याचबरोबर मेरुदंडामध्ये गडबड होईल, स्पायनल कॉर्डमध्ये.
तर हे जागरूक करण्यासाठी काय करायचं आहे बघा, शशांकासन, चाइल्ड पोज आपण बघितलंय ते आ योगा डेचा जो प्रोटोकॉल आहे ते त्याच्यामध्ये चाइल्ड पोज आहे किंवा त्याचा व्हिडिओ पण पाठीमागं आपण बनवलेला आहे. अतिशय महत्त्वाचं शशांकासन आहे. त्याचबरोबर ध्यान आणि योग मुद्रा, योग निद्रा वेगळी आहे आणि योग मुद्रा वेगळी आहे. आपण योग मुद्रेला काय करतो, आपल्या उजव्या हाताचं आ मनगट डाव्या हातानं पाठीमागं पकडतो असं, आणि पुढच्या बाजूला आपण झुकतो आहे आणि आपलं कपाळ, मस्तक किंवा नाक जे जमिनीला शेक आहे ते टेकवतो. ही झाली योग मुद्रा. त्याचबरोबर त्राटक करायचं आहे. डोळ्याचे जे व्यायाम सांगितलेत ते व्यायाम करायचे आहेत. वर बघणं, खाली बघणं, डावीकडे उजवीकडे, त्याच्यानंतर मेणबत्ती असेल, आपल्या घरामध्ये समई लावतो, त्या समईची ज्योत असेल त्याच्याकडे, मग त्याला पण त्राटक म्हणतो. ते एकटक बघत राहणं, बघत राहिल्यानंतर काही काळ आपले डोळे बंद करायचे असतात. ते कसं करायचं ते आपण पुढं पाहणार आहोत. आणि मग ह्या सगळ्या प्रकारच्या क्रिया केल्यानंतर आपलं आज्ञाचक्र जागृत होऊ शकतं. त्याचबरोबर याचा जो मंत्र आहे, या ओम मंत्राचा आपणाला काय करायचं आहे, जाप करायचा आहे आणि ध्यान आपलं आज्ञाचक्रावर स्थिर ठेवून आज्ञाचक्र जागृतीसाठी आपल्याला काम करायचं आहे. या चक्राला आत्म्याच्या उत्थानाचं किंवा उन्नतीचं चक्र किंवा दरवाजा असं म्हटलं जातं. आत्म्याचं उत्थान करायचं असेल तर त्याचा दरवाजा जो आहे किंवा द्वार जे आहे ते आज्ञाचक्र आहे. कारण या त्याचबरोबर या चक्राला संगम सुद्धा म्हटलं जातं. संगम का म्हटलं जातं? इडा, पिंगला आणि सुषुम्ना या तीन नाड्या ज्या आहेत आ इथं येऊन एकत्रित होतात. या ठिकाणी त्या तिन्ही नाड्यांचा संगम होतो आणि मग तिन्ही नाड्या एकत्रित आल्यानंतर आपलं सिक्स्थ सेन्स जागृत होईल आणि आपल्याला भूत भविष्याच्या गोष्टी कळतात. त्याचबरोबर याच्यासाठी खूप साधनेची गरज आहे. नुसत्या गप्पा मारणाऱ्यांचे काम नाही. तुम्हाला हे सांगण्यापेक्षा स्वतः अनुभूती घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मग याच्यामध्ये जर इम्बॅलन्स झाले हे चक्र तर आपल्याला मानसिक विकार जडतात, आपल्याला राग कंट्रोल होणार नाही, आपल्या सगळ्या अवयवांचं जे काम आहे, सगळ्या त्यांना आज्ञा देण्याचं काम आहे, त्याच्यामध्ये गडबड होईल आणि मग आपल्याला मगाशी जे विकार सांगितले ते विकार निर्माण होतात. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा व्हिडिओ बनलेला आहे.
जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवणं गरजेचं आहे त्या सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचूया. अजूनपर्यंत आपण आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकताय, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याच्यामध्ये सुधारणा करू शकेल. आणि तोपर्यंत करा योग, रहा निरोग. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.